व्यक्तिगत प्रशंसा करू नये, माफ करा. कारण की सगळ्या गावांना किती त्रास वाटते की पैसे आमचे जमा केले, नाव फलाण्याचं, आणि त्या नावासाठी काही लोक ते पुढे पुढे काम करतात आणि त्याच्यामुळे गावाचा लोक नाराज होते, गरिबावर अन्याय होते. पैसे गरिबाचे आणि द्यायचं कोणाला? करोडोपती महाराजाला. घ्यायचे कोणाकोण? गरिबाकोण. द्यायचं कोणाला? गरीबाला द्यायला की श्रीमंताला पैसे जमा केलेले? विचार करा एक बार, थोडं तुमच्या घरामध्ये बसून डोळे झाकून आत्ममंथन करा की आपण खरंच परमार्थ करालो काय? किती चुकीचं परमार्थ असेल आपला. संविधानाचं उल्लंघन किती व्हायलंय गाथ्यात सांगितल्याप्रमाणे. गाथ्यामध्ये सांगितलंय, नरस्तुती आणि कथेचा विकरा हे मला घडू देऊ नको दातारा. हे देवा पांडुरंगा, ह्या दोन गोष्टी माझ्याकडून होऊ नये असं कोण म्हणाले? तुकोबाराय म्हणाले. हे गाथा काय नारायण महाराजांनी लिहिली का? हे तर जगद्गुरु तुकोबारायानं लिहिलेली गाथा आहे. म्हणून हे सगळं एक संविधान सांगण्यामध्ये अडचण काय आहे? संविधान सांगणं म्हणजे विरोध करणं आहे, संविधान सांगणं म्हणजे जातीयता आहे, संविधान सांगणं म्हणजे शत्रुत्व आहे. संविधान म्हणजे आपलं जीवन आहे, संविधान आपला नियम आहे, संविधानच आपलं सर्वस्व आहे. तर असं हे संविधानाचा विचार आहे. म्हणून आपल्या गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून संतांनी दिलेला हा वारसा आहे. महाराजांनी सप्ताहामध्ये खूप वर्ष सेवा केली आणि सेवा करीत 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 सगळं गाव एकोप्यानं यायचं, काम करायचं, महाराजांचे कीर्तन व्हायचे. मीही लहानपणापासून या गावामध्ये येतो. महाराजांच्या कीर्तनामध्ये मृदंग वाजवायचं मी या गावामध्ये. या हनुमानजी महाराजांची सेवा गेल्या अनेक वर्षापासून मला घडत्या असा योग आहे. हे बऱ्याच वर्षापासून आलेला हा वारसा आहे. आणि आता सध्या देवानं सगळ्यांना समृद्ध केलेलं आहे. पैसा आहे, संपत्ती आहे, नोकऱ्या लागल्या, शेतीचा विकास झाला आणि विज्ञानाचा काळानं आपणाला किती पुढे घेऊन गेला आता. आणि म्हणून त्या काळापेक्षा आता तर आपण अगदी अजून प्रसन्न राहिलं पाहिजे या काळामध्ये. गेलेल्या काळामध्ये अडचणी होत्या, आता त्या नाहीत. पूर्वीच्या काळामध्ये परिस्थितीच्या अडचणी होत्या, निसर्गाच्या अडचणी होत्या, आणि आजच्या काळामध्ये सगळ्या अडचणी दूर झाल्या. अडचण झाली माणसाच्या विचाराची.
पूर्वीच्या काळात अडचणी कोणत्या होत्या? व्यवस्था नव्हती, पैसा नव्हता, विज्ञान नव्हतं, टेक्नॉलॉजी नव्हती, कुठलीच व्यवस्था नव्हती. ही अडचणी आता त्या दूर झाल्या, परंतु कोणती अडचण आली आता? फक्त आणि मानवतेच्या विचाराची अडचण आता सुरुवात झाली. सज्जन हो, देवांनी एवढ्या अडचणी दूर केल्या, हे हे आपल्या हातातल्या नव्हत्या, त्या देवाने दूर केल्या. पण आता ह्या अडचणी दूर करण्याचं स्वातंत्र्य आपणाला आहे. हे आपणच दूर केल्या पाहिजे अडचणी. याचा हक्क आपणाला सर्वांना आहे. मी हात जोडून प्रार्थना करून सांगतो की आपण परमार्थाची अडचण बनू नये, गावाची अडचण बनू नये, विकासाची अडचण बनू नये, समाजामध्ये कुठल्याही गोष्टीची अडचण किंवा आपल्याकडून कोणावर अन्याय होऊ नये, आपण अडचण बनू नये, कोणता विकास थांबू नये, हजारो लोकांचं मन दुखवणार नाही, याची काळजी घेण्याचं स्वातंत्र्य आता हे आपल्याकडं आहे, माणसावर आहे. आता याच्यात देवाचा काही संबंध नाही, म्हणून हे काम करणं गरजेचं आहे. आणि असं कोणाला वाटेल की मग महाराज तुमचे कार्यक्रम नसताना तुम्ही कसं काय आला, तर त्याचा बी मी खुलासा करून जातो. आतापर्यंत मी कशावर बोललो? संविधानावर बोललो. म्हणून संविधानाच्याच वतीनं प्रशासनानं जेव्हा येऊन सांगितलं की तुम्ही गावाच्या भल्यासाठी जाणं गरजेचं आहे, भेद मिटून जाईल, वाद मिटून जाईल, या पद्धतीनं त्यांनी जेव्हा सांगितलं आणि त्या संविधानाचा आदर करून, संविधानाचा मान ठेवून आपणाला इथं येण्याचं काम पडलं. संविधान संविधान म्हणजे तर हे आता याच्यामध्ये तुम्हाला माहीत आहे की मी नेहमी स्पष्ट सांगालो की माझं कीर्तन मठासाठी नाही, पोटासाठी नाही. हे माझे दोन शब्द पक्के आहेत. मठासाठी नाही, पोटासाठी नाही. आता ह्या वयापर्यंत अनेक मठाची पायाच भरला नाही, तर आता पुढे काय अपेक्षा आहे का तुम्हाला? आणि कोणाला भीती वाटत असेल का पावती घेऊन येईल म्हणून? आता कायची भीती आहे तुम्हाला? तर असं भीती बाळगण्याचंही काही कारण नाही. प्रत्येक गाव माझा आहे, प्रत्येक हिंदू बांधव माझा आहे, समस्त भारत माझा आहे, हे राष्ट्र माझं आहे. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, संत माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितले की हे विश्वची माझे घर, त्या विश्वामध्ये ह्या जातीचे माझे, त्या पंथाचे माझे असा उल्लेख नाही. हे विश्वची माझे घर आहे. हे विश्वची माझे घर, ऐशी जयाची मती स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला.
अजून एक महोपनिषदाचा मंत्र आहे, जे कठोपनिषद, कठ इट मुठ मांडुक्य ऐतरीय तैतरीय बृहदारण्य असे काही उपनिषद आहेत. त्या उपनिषदामध्ये एक उपनिषद आहे महत उपनिषद. त्या उपनिषदाचा एक मंत्र आहे, अयम निजहा परोवेती, हे माझं आहे हे दुसऱ्याचं आहे. एक मंत्र आहे, अयम निजहा हे माझं आहे, परोवेती हे दुसऱ्याचं आहे. गणना लघुचेतसा, लघु म्हणजे लहान. तर हे ज्याच्या बुद्धीचा विकास झाला नाही त्याच्या बुद्धीमध्ये जात आहे, संप्रदाय आहे, पंथ आहे, याची याची ओळखच आहे. जोपर्यंत आपल्या मनामध्ये जातीचा याचा त्याचा स्वार्थाचा भेद आहे तोपर्यंत समजायचं की बुद्धीचा विकास झाला नाही, बिलकुल छोटी बुद्धी आहे. लघुचेतसा कोण म्हणालाय? उपनिषद सांगालय, नारायण महाराज नाही. खबरदार, पुन्हा आणि तुम्ही याच्यावर हे करणार. उपनिषदाचा मंत्र आहे लघुचेतसा, लहान बुद्धी आहे. आणि उदार चरितानाम तू वसुधैव कुटुंबकम, वसुधैव कुटुंबकम म्हणजे हे विश्वाची माझे घर, हे उदार चरित बुद्धीचं लक्षण आहे. आणि हे माझं हे तुझं हे लघु बुद्धीचं लक्षण आहे. हे मंत्र आहे महोपनिषदातला. अयम निजः परोवेती गणना लघुचेतसा उदारचरिता नाम तू आणि वसुधैव कुटुंबकम. तर त्या सिद्धांतावर चालणारे आम्ही जबरदस्ती कोणी कशामध्ये बांधसाल, कोणी कोण्याही जातीचे लोकांनी मला जर बांधलं तर कधीही हे तुमची भूल आहे आणि त्याचा जबाबदार मी नाही, हे तुमची भूल आहे. कोण्याही जातीच्या मला कुठंच बांधू नये. अरे आम्हाला जातच कुठं आहे? याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णय तो ऐसा वेदशास्त्री. हा एक गोष्ट आहे. आता आम्ही सांगून तुम्हाला पटत नसेल तर आमच्या कार्यामध्ये बी कुठं असं घडलंय का, कुठं कोणी पाहिलंय का, याला बी सिद्ध केलं तर मी त्याचा स्वीकार करेन, वाटेल ते दंड भोगायला तयार आहे, जे म्हणेल ते. आणि म्हणून.